किरण दगडे पाटील युवा मंचच्या माध्यमातून गेली 9 वर्ष अनेक विधायक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यामध्ये काशी यात्रा, महिलांसाठी कोल्हापूर महालक्ष्मी, संत बाळूमामा दर्शन तसेच भोर राजगड मुळशीतील महिलांसाठी रक्षाबंधनानिमित्त मोफत साडी वाटप असे अनेक विविध विधायक उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये किरण दगडे पाटील युवा मंचने अजून भर टाकत भोर राजगड मुळशीमधील नागरिकांसाठी दिवाळी फराळ साहित्य वाटप उपक्रम हाती घेतला आहे. ही नाव नोंदणी करण्यासाठी पहिल्याच दिवशी महिलांची तीनही तालुक्यात मोठी झुंबड उडालेली पाहायला मिळाली. गेल्या 9 वर्षांपासून अखंडपणे कोथरूड बावधनमध्ये हा उपक्रम राबवला जात असून भोर राजगड मुळशीत देखील या उपक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असल्याचे पाहायला मिळाले. या उपक्रमासाठी नाव नोंदणी करण्याचे काम सुरू असून ही नाव नोंदणी दिनांक 26 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत होणार आहे. या दरम्यान आज पहिल्याच दिवशी भोर तालुक्यातील महिलांनी या नाव नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली पाहायला मिळाली. या नाव नोंदणीसाठी भोर तालुक्यात 2 ठिकाणी नाव नोंदणी सुरू असून कापूरहोळ येथील साई स्पर्श बिल्डिंग येथील कार्यालय तसेच राजवाडा चौक भोर येथील कार्यालयामध्ये तालुक्यातील गावागावातून मोठ्या प्रमाणात महिलांची आणि पुरुषांची गर्दी उसळली होती. या कार्यालयापासून सुमारे 1 किलोमीटर पर्यंत रांगा लावत नागरिकांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या दिवाळी फराळ किराणा किटमध्ये 1 किलो रवा, 1 किलो बेसन पीठ, अर्धा किलो पिठी साखर, 1 किलो मैदा, अर्धा किलो डालडा, 1 किलो तेल, 1 किलो भाजके पोहे, भाजकी डाळ, मोती साबण, सुगंधी उटणे, पंती सेट, रांगोळी, चिवडा मसाला, मीठ असे साहित्य मिळणार आहे. भोर विधानसभेतील भोर राजगड मुळशीतील प्रत्येक नागरिकांची दिवाळी आनंदाने समृद्धीने पार पडावी यासाठी माझा प्रयत्न असल्याचे माजी नगरसेवक आणि भोर विधानसभा निवडणूक प्रमुख भाजपा किरण दगडे पाटील यांनी यावेळी सांगितले.